नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनपूर्वक तुमचं स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि दिव्यांशला आज शाळेला सुट्टीच आहे. पण काय झालं होतं, पाठीमागं 2-3 दिवस आजारी होता तो. तर मी एक पॅरेंट्स आहे, म्हणजे ओळखीची झालेली आहे, तर तिला मी होमवर्क पाठवायला सांगितला. तर तिनं काय केलं, तिच्या मुलीला होमवर्क म्हणजे पाठवायला सांगितला, जे दिव्यांश एवढीच आहे. तर तिनं जे पहिल्या युनिट टेस्टपासून जेवढं होतं ना तेवढं सगळं तिनं ते होमवर्क पाठवून दिला. म्हणजे जवळजवळ जून महिन्यापासून तेवढं सगळं तिनं ते झालेलं होतं. तेवढं तिला काय माहिती तिला काय पाठवायचं ना, तिच्या आईनं तिला सांगायला पाहिजे होतं. आणि ते पाठवलं एवढं सगळं फोटो. मग मी ते मला बघायला ती डेट कुठली, वार कोणता ते बघायला एवढा वेळ गेला ना माझा त्याच्यामध्ये. मगापासून माझं तेच चाललं होतं, काम करत करत त्याचं तेच चाललं होतं घ्यायचं, कारण ते राहिले की काय होतं एक्झामच्या वेळेस मग प्रॉब्लेमच होतो. त्यामुळं मग ते सगळं फोटो पहिले डिलीट मारून टाकले आणि जेवढं त्याचं राहिलं होतं त्या तारखेचा जो गेला नव्हता ते मग सगळं त्याला मी करून घेतलं त्याच्याकडनं. आणि मग आत्ता वाजलेत 1 बघा. तर आता सगळं आवरून वगैरे झालं, जेवण वगैरे झालं. आणि आत्ता म्हटलं यांना कंपनीकडनं पार्सल म्हणजे कंपनीकडनं यांना gift मिळालं होतं दिवाळीचं आणि मिठाई मिळाली, तर ती तुमच्यासोबत शेअर करावी. आणि काय आहे नक्की gift ते तुम्हाला बघायला मिळेलच पुढं. आणि मिठाई पण 3-4 बॉक्स काहीतरी आहेत, त्याच्यामध्ये काय आहे ते मी काय व्यवस्थित बघितलं नाही, पण आहे मिठाई, बघू आता काय आहे ते. तर चला. यांचे सातारचे एक फ्रेंड आहेत, त्यांच्या मुलीचा बर्थडे होता, तर त्यासाठी आम्हाला gift वगैरे घ्यायला बाहेर जायचं होतं.
धर मोबाईल.
इथं दिव्यमची पहिल्यांदाच अशी म्हणजे हेअरस्टाईल केली आहे. आणि आत्तापर्यंत आम्ही बारीकच केस करायचो, तर हे पहिल्यांदाच अशी हेअरस्टाईल केली. तर बसत नव्हता, त्याच्या पप्पांनी त्याला असं जवळ घेतलं होतं आणि मग केस कट केले. दिव्यांश छोटा होता ना तेव्हा तो एकदम शांत बसायचा, पण हा बिलकुल नाही बसत, एकदम आगाऊ आहे. आणि इथं मला ना या दोघांना म्हणजे मी भिजत ठेवले होते चणे, तर मला तर एवढे चणे आवडतात ना, मी चणे खूप म्हणजे खूपच आवडीनं खाते. आणि मला कोणाचं लग्न वगैरे असलं की तेव्हा चणे वगैरे असतात ना, तर ती मला आठवण आली आणि मी ते बनवतेच तसं आणि खातेच ते चणे भिजवून. आणि इथं मला जर बाहेर जायचं होतं जरा, म्हणजे तेच मशीनचं शिलाईला वगैरे कपडे द्यायची होती आणि गावाला वगैरे जायचं होतं. तर इथं बघा हे gift आणलं आहे, म्हणजे यांनी ते दिवाळी gift मिळालं त्यांना कंपनीकडून.
तर इथं आमचं हे दुसरं gift आहे आणि मला इथं टोमॅटो खायचा होता आणि इथं माझी जेवणाची घाई चालली होती. तर इथं मला पराठे वगैरे बनवायचे होते आणि मसाले भातच केला. तर त्याला टोमॅटो कट करून पाहिजे होता, म्हणून ते जी नुसती धावपळ चालली होती. तर त्या टोमॅटो वगैरे कट करून दिला त्यानं. त्याला आवडतो, खूप टोमॅटो आवडतो खायला. आणि मग दिव्यांशला कितीही आपण म्हटलं ना खा तरी खात नाही तो टोमॅटो. तसा हा छोटा आहे ना, फळं वगैरे खायला चांगला आहे, म्हणजे त्याला ज्यूसच करून पाहिजे असं काही नाही. आणि दिव्यांशचं कसं त्याला ज्यूसच करून पाहिजे असं का नाही खाणार तो, काहीच असं खात नाही. मग त्याच्यासाठी ज्यूस करावं लागतं. मग ते मी दोघांना पण बनवते मग. पण बारक्याचं जसं तुम्ही काही कट करून हातात दिलं ना तरी तो खात बसतो. तसं दिव्यांशचं नाही. तो लहान होता तेव्हापासून म्हणजे काय झालं होतं ते पहिलं म्हणजे बाळ असलं की खरं प्रत्येकाचंच ते असतं जरा नाजूक नाजूक, आणि तो जास्तच मग ते नाजूकच राहिला. तिखट वगैरे बरंच दिवस तो खात नव्हता. आत्ता 2 वर्ष झाली तो तिखट खायला लागला. तरी अजून पण एकदम असं जर सपक असेल तरच, जास्त स्पायसी असेल ना तर नाही तो खात. नॉनव्हेज वगैरे असं कसं जास्त आपलं तिखट असतं, त्यामुळे तो नॉनव्हेज त्याला मग सेपरेट करायला लागायचं. आणि आत्ता नाही, आता मी सगळं काय असेल ते एकत्रच, कारण आता त्याला मी सांगूनच दिलं की काही असेल ते एकच बनणार, वेगळं असं काही बनणारच नाही तुझ्यासाठी. कारण बारकाच आमच्यातला आता खायला लागला, मग त्याला काय सेपरेट बनवायचं ना. बारका थोडं थोडं का होईना खायला लागला म्हणजे आता तिखट. पण नॉनव्हेज वगैरे असेल तर मी त्याला सेपरेटच आळणी बनवते, कारण म्हणजे कसं आळणी थोडंसं असलं ना त्याच्या हिशोबात की मग ते म्हणजे भरपूर जेवण करतो. आणि जर आपल्यातलं द्यायचं म्हटलं की मग थोडंसं म्हणजे खाणार, खाल्लं तर खाल्लं असं, म्हणजे एवढंसं तिखट नॉनव्हेजमधलं नाही. मग नॉर्मल जेवण असतं ना ते आपलं, तेवढं नॉर्मल जेवण कसं तिखट वगैरे नसतं एवढं, तर तो मग ते जेवण म्हणजे जेवतो. तर इथं मी पराठे बनवायला घेतले. तर हे बाहेर गेले होते आणि काहीतरी बाहेरूनच खाऊन आले आणि त्यामुळं ते बोलले की मला पराठे वगैरे काही नको आहे, मी फक्त भात खाणार. मग त्यांनी फक्त मसाले भात केला होता तेवढाच खाल्ला. आणि मग बाकीचं मी बाकी सगळं ठेवून दिलं, तसंच राहिलेली भाजी. आणि मग दुसऱ्या दिवशी बनवली ती. दिव्यांशला खूप आवडतं पराठा आणि तो बरेच दिवस झाला म्हणत होता की बनवायचा, बनव बनव बनव. तर म्हटलं की आज बनवूयाच. आणि ते बरं पडतं, मसाले भात बनवायचा आणि पराठा बनवायचा. कोण दह्यासोबत तर कोण केचपसोबत खाऊन टाकतं मग, कारण दुसरी भाज्या करा हे करा त्यापेक्षा हे बरं पडतं. आणि इथं यांनी शेंगा म्हणजे घेतल्या होत्या, यांनी मला सांगितलं होतं घे शेंगा, तर यांना खूप शेंगा आवडतात. तर त्या शेंगा वगैरे घेतलेल्या त्या मी भाजून ठेवल्या. आणि मग भाजून ठेवल्या की 2 टायमिंगमध्येच 2 बसणीला ते खाऊन टाकतात सगळ्या शेंगा. मग त्यांना खूप म्हणजे लहानपणी त्यांच्या गावाकडे शेंगा वगैरे भरपूर पिकायच्या, त्यांनी शेंगा वगैरे भरपूर ते काढायची लोकं म्हणजे आमच्या घरातली. इथं ऊसाचा रस आला होता आणि रोज येतो हा. आणि मग दिव्यांशचं चालूच होतं की मला प्यायचाच आहे म्हणून.
आता तुम्ही म्हणाल हे काही वेगळंच व्हिडिओमध्ये दाखवायला लागले, तर म्हणजे मी तुम्हाला बॅग वगैरे ते ओपन करून दाखवणार आहे. पण आधी छोटे छोटे मी 2 दिवस झालं मी व्हिडिओ वगैरे बनवले होते, तर ते अपलोड काय केले नव्हते, तर ते म्हटलं की अपलोड करावे. मग यातच मी ते सगळं एडिट केलं. आणि इथं ऊसाचा रस आणला, तर बारक्याला तर एवढं म्हणजे ज्यूस जो कुठलाही असू द्या तुम्हाला, म्हणजे तर तो एवढा फ्रुटी वगैरे भरपूर, आणि थम्सअप तर त्याला जास्तच आवडतो. खरं लहान मुलांना नाही देत असलं, पण दिसलं ना फ्रीजला मग त्यासाठी लॉकच लावावं लागतं. तर इथं बघा हे पार्सल म्हणजे सॉरी पार्सलच म्हणते, gift आलं होतं ते, आणि स्वीटमध्ये मिठाई आली होती, तर ते तुम्हाला मी दाखवते. तर SRF कंपनीकडून यांना gift मिळालं, तर छान gift होतं. तर बघूया आपण पुढे काय gift आहे. तर त्याआधी मी तुम्हाला हे मिठाई वगैरे दाखवते. तर मिठाईमध्ये आहे ना काजू कतली होती, त्याच्यानंतर गुलाबजाम होते आणि रसगुल्ले होते. रसगुल्ले तर माझे फेवरेट रसगुल्ले. खरं माझे पप्पा जेव्हा म्हणजे आर्मी रिटायर झाले तेव्हा ते डे कॅन्टीनला वगैरे जायला लागले ना, तर मग ते माझ्यासाठी आणायचेच डब्बा कॅन्टीनवरनं. तर लग्न झालं ना माझं तरी मग ते घेऊन द्यायचे मला कॅन्टीनवरनं ते रसगुल्ले. आणि गुलाबजाम एवढं नाही मला आवडत, पण रसगुल्ले खूप म्हणजे खूपच आवडतात. तर इथं मग मी पार्सल ते खोलत आहे बॅग. तर बॅगमध्ये आहे ना काय झालं म्हणजे मी त्या ताईंची एका बॅग वगैरे ते SRF कंपनीचीच होती, तर खूप मोठी बॅग होती ती, मोठ्या साईजमध्ये असते ना तेवढी बॅग होती. तर मला तर तेच वाटलं की बॅग आहे, पण गेल्या वर्षी मिक्सर घेतला होता ना, त्यामुळे मग म्हटलं की ह्या वर्षी मिक्सर काही घेण्यात अर्थ नाही, कारण मिक्सर तर आहे, गेल्या वर्षी भेटला होता आम्हाला कंपनीकडनं, आणि यावर्षी ही बॅग आम्ही मागवली. तर 5 का काहीतरी 6, 5 6 म्हणजे gift होती ती. तर त्याच्यामध्ये आपण एक चूज करायचं आणि मग त्याच्यातून मग एक घ्यायचं, मग ते कंपनीकडंच येतं, म्हणजे कंपनीमधून घेऊन यायचं घरी. तर यांनी हे काल घेऊन आले होते आणि छान आहे, म्हणजे क्वालिटी वगैरे आहे म्हणजे तशी बऱ्यापैकी, पण छोटी आहे, एकाच फक्त माणसाचे कपडे बसू शकतात. तर इथं ते दिव्यांश चाललं होतं की आता मी हीच माझीच बॅग झाली, आता मीच याच्यामध्ये कपडे घेऊन दिवाळीला गावाला जाणार. तर संध्याकाळी त्याचे पप्पा आले की ते बोलले की हां माझ्यासाठी आता बरोबर आहे, माझ्या एकट्याचे कपडे बसणार. तर दोघांचं चाललं होतं की माझी, ते ते म्हणायचे ते माझी, असं चाललं होतं. बघू आता कोण घेऊन जाते कपडे त्याच्यातून. आम्ही खूप प्रयत्न केला ते लॉक ओपन करायचा, पण बिलकुल आम्हाला लॉक ते ओपन झालंच नाही. आणि त्या लॉकचं म्हणजे पासवर्ड जो होता ना लॉकचा, तर हे संध्याकाळी आले तेव्हा ह्यांनी ओपन केलं ते लॉक. आणि आम्ही भरपूर ट्राय केलं, त्या जे कार्ड होतं त्याच्यावरती बघितलं, पण काय आम्हाला कळलंच नाही की म्हणजे सापडलंच नाही. आणि मग बॅग ओपन केली तेव्हा बॅगच्या आतमध्ये ते लॉकचं कार्ड होतं. आता बॅगच्या आतमध्ये ते कार्ड लॉकचा नंबर टाकून बॅग कशी आम्ही ओपन करणार ना, तर असं. तर ठीक आहे, मी इथेच मी आजचा माझा व्हिडिओ एंड करते. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. हां, बाय.